काय मग गोलूजी, काय झालं रे? यांची लाईट गेली.
लाईट गेली माहिती आहे ना, गावात राहायला आल्यापासून लाईट सगळे प्रॉब्लेम आम्ही फेस करतोय.
ती बोलते बिल्डिंग मध्ये मस्त होती, लाईट जात नव्हती.
तर गाईज आता बाबूचा ना डोस दिलेला आहे मी. तर आहे ना दोन पायावर इंजेक्शन दिले आणि तोंडामध्ये एक दिला, म्हणजे ते काही न्यूमोनिया पेंटा आणि अजून एक कुठला डोस होता तो. तर हिचे आता तिसरा डोस. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात? गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तसं गाईज तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि जर कोणी नवीन असेल आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले व्हिडिओज बघायला भेटतील. असं आता झालेले आहे मॉर्निंग आणि <clears throat> morning तर तुम्हाला माहिती आहे किती छान होते. तर माझी आंघोळ वगैरे तर झालेली आहे, सगळी तयारी झाली चांगली. आणि हे आमचं अंगण आहे, म्हणजे दारामध्ये आले मी. इथं विक्रांतची एक गाडी आहे उभी लावलेली. तर सो आता आंघोळ वगैरे झाले. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की मी आता म्हणजे बरेच जण बोलतात तू बाबूला डोस देते की नाही. आणि आता पावसाचा सीझन चालू आहे ना, तर खूप असं चिकचिक झालं सर्वीकडं आणि माशांनी तर एवढं हैराण केलं ना खूपच. तर आता बाबूची बाबूला पुसून घेतले गरम पाण्याने. ए इथे बघ ना, तिथं का बघते? ए बाबा इथं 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 बघ ना बाबू. ऐ <laughs> नाही वगैरे तिला आता पुसून काढलंय. तसं आंघोळ वगैरे झाली माझी. आणि बरेच जण बोलतात बाबूला डोस देते की नाही किंवा बाबूला कुठला डायपर यूज करते, काय यूज करते, तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि आता मी बाबूला पुसून घेतलंय आणि आता तिची क तयारी करते. माझी तर तयारी झालेली आहे. तर आता मी चालले हिला घेऊन डोस द्यायला. ए नीट राहा बाबा, सटकते. तर डोस द्यायला घेऊन चालले मी बाबूला. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी शेअर करेन किती महिन्याचा डोस आहे, काय आहे तो आणि कसं दिला जातो, ते सर्व तुम्हाला मी सांगेन. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. चला आता करूया बाबूची तयारी. तयारी झालेली बाबूची. चला जायचं ना, चला नॉर्मलच कपडे घातले. काय आला आली. चला आपण निघूया इथं. आता पाण्याचा लय प्रॉब्लेम सुरू आहे, लोक येतात नुसतं विचारायला. चला काय बोलते बाबू. आमच्या गावातून आम्ही चाललोय आता. तर घेतले बाबूला, आम्ही आता निघतोय. चला जाऊया, पाऊस पण नाही तर पटकन जाऊन येऊ ना, है ना. चला हे पण उठले, मला बघितलं कुठं चालले तुम्ही, बोलले कुठं नाही चालले. सगळा आवाज आला घरात तेव्हा हे पण उठले. मग आता चालले
आवाज करत होतो, पाणी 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 करत होतो पप्पा.
चला जाऊया. बाबूला पकडले आता यांनी, आता आम्ही चालले.
चलो गाय,
त्या आता डोस द्यायचा, बघू आता काय नक्की माहिती नाही, इंजेक्शन आहे का डोस आहे ते माहिती नाही.
बाबूला मोबाईल भांडला आता काय
चला तिथे गेल्यावरच माहिती पडेल तुम्हाला, मी आल्यावर सांगेनच की काय दिलं काय नाही ते.
समजा नाही.
जाऊया आता शाळेत डोस द्यायला. तर ही आहे शाळा, आपली मराठी शाळा आहे गावातली. तर इथं तुम्ही बघू शकता ते पोरं सर्व खेळतात आणि इथे डोस चालू आहे. तर चला पहिला जाऊया, डोस देऊन घेऊया. चलो चलो चलो. आणि बॅग आण, चप्पल उलटी घातलीस बघ. तर गाईज आता बाबूचा ना डोस दिलेला आहे मी. तर आहे ना दोन पायावर इंजेक्शन दिले आणि तोंडामध्ये एक दिला, म्हणजे ते काय न्यूमोनिया पेंटा आणि अजून एक कुठला डोस होता तो. तर हिची आता तिसरा डोस होता हा. तर ना खूप जोरात रडली यार, मला ना खूप टेन्शन झालं होतं आधीच इंजेक्शन बघून, कारण ते कंटिन्यू त्यांनी इंजेक्शन दिलं दोन्ही पण, म्हणजे थोडा पण गॅप नाही घेतला.
बरोबर रडायचं ना
तर बाबा माझी खूप रडत होती, मला खूप कसं तरी वाटलं अक्षरशः. मला असं झालं आता काय करते काय. ती या टायमाला खूप जोरात रडली, बघा ना डोळ्यातनं पाणी आलं तिच्या, खूप जोरात रडली ती.
त्याला मोठे होत चाललं.
तर चला पहिला घरी जाऊया आणि बर्फने आपल्याला शेकवायचे, एक साईडच शेकवायचे, दुसरी नाही.
बोला, कापूस निघाला मस्त येतो.
हां थांबा एक मिनिट, हा घे. चला जाऊया आपण घरी आता. बघा गाईज, माझ्यापेक्षा जास्त विक्रांतला पण खूप टेन्शन झालं का, बोलते देणार नव्हते ना, कसं काय दिला गेल्या टायमाला सांगितलं. तर मी बोलले तसं नाही, तर या टायमाला तिचे तिन्ही पण आता डायरेक्ट नऊ महिने पूर्ण झाल्याच्या नंतर.
ते वा- अशी बोलली या महिन्यात घ्यायचं डायरेक्ट नाईन मधलं यायचं असं काहीतरी.
चला जाऊया, मला टेन्शन झाले आता जाऊन पहिला बर्फ ठेवते. चला मस्तपैकी गाईज कोळीवाड्यातनं जेव्हा जाते ना तेव्हा नुसतं मच्छीचा वास माझ्या नाकामध्ये येतं, मला जाम भूक लागते तेव्हाच. आता घरी जाऊन बनवायचंय, बघू आता. चला.
नाश्ता बी नाही केला ना?
हम्म काहीच नाही केलं, सकाळची उठलो, पहिला आंघोळ केली, हिचा सर्व आवरला, त्याच्यानंतर मग बोललो चला पहिला डोस आहे, आज आज डोस इम्पॉर्टंट आहे, दुसरा काही नाही, पहिला डोस घेऊन टाकू बरं हिचं.
नाश्ता पण नाही केला अजून?
चला घेतले विक्रांती, कारण पाऊसच कसं पाय बी स्लिप होतं ना, त्याच्यामुळे मला जास्त भीती वाटते. माझ्यासोबत कोण असेल तर एकदम मला कम्फर्टेबल जाताना येतं. चला आता जाऊ घरी.
घेऊन गेलतो आम्ही.
हां हां माझ्या लक्षात आहे ना, तर मी किती वेळ तरी आलो आलो होतो. चलो चला चाललो.
तर गाईज आता जस्ट घरी आली बाबूला घेऊन, बोलले आता चला जेवण करायला घेते, मी जेवण बनवायला घेते. तर आल्या आल्या समजलं का लाईट गेली. म्हणजे आता एवढ्या दिवसापासून आमचा पाण्याचा पण प्रॉब्लेम होता आणि आता लाईट पण गेली. तुम्ही कसं जेवण बनवत होतं तर मला टेन्शन झालं आहे. आणि ती एवढी रडली ना, खूप खूप रडली. तो इंजेक्शन ॲक्च्युली तिचा हातावरती पण दिलं ना, आणि तो इंजेक्शन असं दिलं ना, त्यांनी तीन इंजेक्शन दिले, एक डाव्या साईडला, एक उजव्या साईडला, दोन्ही पायांवर, आणि राईट साईडला हातावरती दिलं इंजेक्शन. तर खूप जोरात रडली, कारण की त्या इंजेक्शन देताना त्याच्यामध्ये बिलकुल दोन मिनटाचा काही म्हणजे एक सेकंडचा पण गॅप नव्हता. हाताचा झाला का लगेच पायाचा दिला, लगेच त्या पायाचा दिला, असं झालं. त्याच्यामुळे ती खूप जास्त रडली, खूप मला बघवतच नव्हतं. आता येऊन ती डायरेक्टली झोपली, ज्या डोळ्यातनं पाणी आला आणि तिथं झोपून गेली. तर तिला बर्फ ठेवलं, तर नंतर मी तिला बर्फने शेकवणार आहे. आणि बाबूचा हा डोस होता तिसरा, म्हणजे तिचे कसं आहे ना थोडं लेट लेट झाले डोस, लेट मीन्स थोडंसंच. आणि आता डायरेक्टली जो डोस तिचा आहे ना तो डायरेक्टली नऊ महिने कंप्लीट झाल्याच्या नंतरचा डोस आहे जो येणार आहे तो. मग आता तिचे झाले पायावरती देऊन. आणि ते आता कसं न्यूमोनिया वगैरे किंवा पेंटा जे असे काही डोस आहेत ते डोस ते लोकं दिले त्यांनी दिलेले आहेत. आणि ते इंजेक्शन जो तिचा साडेतीन ते चौदा आठवड्याचा जो आहे कालावधी त्याच्यातला तिला तो डोस दिलेला आहे. तर मी आता कार्डवरती बघितलं.
काय मग गोलूजी, काय झालं Riyanshi लाईट गेली?
लाईट गेली माहिती आहे ना, गावात राहायला आल्यापासून लाईट सगळे प्रॉब्लेम आम्ही फेस करतोय,
ती बोलते बिल्डिंगमध्ये मस्त होती, लाईट जात नव्हती, पाणी टायमावर होता.
सर्व व्यवस्थित होतं. आणि मग इथे आल्यापासून असंच आहे. आता मग पटापट म्हणून बटाट्याची भाजी बनवली तव्यावरती.
तिला काय बोलतो तवा फ्राय बटाटे का
हम्म, हे ना स्कूलला असताना मी घेऊन जायचे.
भारी लागतील ना,
हम्म, छान लागतं. फक्त तशी बनली पाहिजे, माझी मम्मी बनवायची असं, तर ही पण तशी बनली पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे इथली हे उचललं उचललं मी आज सगळं करायला घेतलेलं, तर पाणी पण गेला, लाईट पण गेली, साफसफाई करायला घेतली होती.
पसारा यार. माझ्या बायकोला किती त्रास.
आता करायची कोशिंबीर, मग झालं.
एकुलती एक पोरगी आली इथं, लाईट गेली ग. काय नाही चल अरे ककडा. सो गाईज, Riyanshine वाढलं आपलं जेवण. जेवणामध्ये आहे कोशिंबीर. यार बटाटे मला खूप आवडतात. आणि गोली कुठली भाजी आहे का?
बटाटा बटाटा हे तव्यावरती फ्राय करतात ना ते, पालकची आहे.
आणि दुसरी दुसरा दुसरा काय? पालकची भाजी. मी कन्फ्यूज झालो, पालक आहे यार मेथी समजत नाही. चला खातो आता मी. एवढं भारी मी याचा फोटो काढतो, थंबनेलला टाकणार आहे, ठीक आहे? त्याच्यावरून तुम्ही हा सांगा जा, जेवणाचे फोटो टाकत जाऊ का थंबनेलला, ठीक आहे?
डाळ पण घ्या.
हो
लोणचं बिनचं काय पाहिजे, पापड बिपड?
नको नको, राहू दे डाळ राहू दे, हेच भारी वाटतं मला यार. कर फुल करते का थाळी? आई शपथ, हॉटेलसारखं झालेलं एकदम. चला मी फोटो काढतोय.
तर सो गाईज झालेली आहे आता संध्याकाळ. संध्याकाळच्या वाजले आता पावणे सहा वाजलेत. आणि तुम्हाला मी सांगते की बेबीचं आपल्या जो इंजेक्शन दिलं तिच्या मांडीमध्ये तो खूप दुखतोय असं मला तर वाटतंयच, कारण की त्यांनी सांगितलं की याच्याने फील आपले काय ते बर्फाने शेकवा म्हणून. दुपारी आलेल्या पहिला मी बर्फ पण लावला, तरी पण तिची चिडचिड आहे ना ती जास्त होती, कारण की खूप रडत होती मध्ये मध्ये आणि तिला असं म्हणजे बरोबर नव्हतं वाटत.
आता पण ती तशीच करते आणि दूध जे वगैरे जास्त घेत नाही, तर अशा टायमाला खूप काळजी घ्यायला लागते आपल्याला स्वतःला, कारण ती झोपली पण नाही जास्त. थोडं नुसती बोलते मला जवळ घेऊन राहा आणि खाली पण झोपू नको, मांडीवर घेऊन राहा. तर आता मी कसं बसं तिला खाली ठेवले, कारण की आता तिला मी बर्फने शेकवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी ना बर्फ घेतलं आहे, हे बघा वाटीमध्ये हो केला होता आणि मग आता हे घेते कपड्यात घेऊन आहे ना मी तिला शेकवते आता, त्याच्याने तिला आराम पडेल, कारण की ती मगातपासून ना एकच पाय उचलते, ते दुसरा पाय उचलायला तिला जमत नाही, कारण तिला सवय होती की पाय पायाची जोराजोरात आपटायची, म्हणजे असे सायकल चालवायची, पण आता नाही, आता तो पाय तिचा उचलत नाही म्हणून तिला अनकम्फर्टेबल वाटतं. तर चला आपण याला पहिला शेकवायचं. तुम्ही पण तुमच्या बेबीला जर इंजेक्शन दिलं असेल तर बर्फनी शेकवता की नाही मला सांगा. मी बर्फनी शेकवते आणि त्यांनी मला एक क्रीम पण दिलेली आहे, तर ती लावते. तर चला आपण लाव. काय झालं, काय झालं ग? हं? या पायाना हा वाला आहे ना, हा उचलते, तिला सवय दोन्ही पाय हे करायचे, तर हा वाला आहे ना उचलत नाही पाय. काय तर बघा मी कशी पावडर लावते. ए थांब थांब. खुशबूवाली पावडर माझ्या बाबूची. कशी पावडर आहे? खुशबूवाली पावडर आहे, खुशबूवाली पावडर आहे माझ्या बाबाची. <laughs> बाबाची पावडर कशी आहे? खुशबूवाली आहे. हो युट्यूब फॅमिली, मी माझ्या मम्मीला त्रास देतच नाही, कारण की आता झाली माझी तयारी. <laughs> स्माइल करा, करा स्माइल. स्माइल करते ती मध्ये मध्ये, आज जरा कमी करते. झोप आले? हम्म. <laughs> असा आवाज काढला ना आपण, असं हसतो ना जोरात जोरात का ती पण हसते त्या टायमाला, म्हणून तशी हसून दाखवते तिला, ती तशीच हसून दाखवते आपल्याला पण सेम टू सेम. सो तो तुम्ही बघू शकता गाईज, आता इथं माझं अर्ध जेवण पण झालं आहे. डाळ भात तर बनवून ठेवलं आहे, खालती दूध आहे आणि आता घरातल्यांसाठी नाश्ता, तर म्हणजे वडापावचा इथे तेल ठेवलं आहे बॉईल करायला आणि भाजी पण बनवून घेतलं आहे. आता घरातल्यांसाठी हा नाश्ता बनवायचा आहे, चटणी पण बनवून ठेवली होती, आता बनवते पटापट आणि ते बाबू झोपले तर, आणि मग त्याच्यानंतर ना आपण बघूया. चलो गाईज, आता ना याच्यातनं वडे टाकते मी आणि ते ना आता मी फ्राय करून घेते. तुम्हाला बोलली होती ना नाश्ता बनवायचा असतो संध्याकाळचा आमच्या घरात, तर तो आता फ्राय करून घेतलेत, झाले पण. आता मी बंद करते, बाकीच्या नंतर करू आम्ही. गाईज वडापाव तर बनले, गरम गरम बनले आणि एवढे भारी झालेत ना, तुम्हाला सांगू एक नंबर. जसं की गाडीवर भेटतो ना पावसात खायला, तसंच झालंय. आणि मी बाहेरचा वडापाव खरंच खात नाही, मी फक्त घरातलाच खाते. आणि चटणी पण केली तिखट तिखट, एवढा भारी लागते ना. कसं झालंय? मस्त झालंय ना? तर आता आपण वडापाव खाल्लाय, एकदम गरम आहे आणि खूप टेस्टी. खाते बघा कसा तो, खूप गरम आहे, जाम भारी झालाय, एकदम झणझणीत. तर सो गाईज आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि म्हणजे घरातली ऑलमोस्ट म्हणजे सगळी कामं झालेली आहेत, जेवण वगैरे झालेलं आहे. त्याच्यानंतर बाबूला पण मी फीड करून झोपवलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर ती तिला मला परत उठवायची पण आहे, तर सो तोपर्यंत तिला झोपवलं आहे. आणि कारण की ना बाबूचा जो डोस आहे ना खूप हार्ड जातो त्यांना एक दोन दिवस लहान मुलांना, म्हणजे खूप त्रास होतो. तिची पूर्ण ती मांडी आहे ना या साईडची, म्हणजे राईट साईडची, लेफ्ट साईडची ती जास्त कडक झाले आणि ही राईट साईडची इतकी नाही झाले, पण तरी पण मी त्याला बर्फाने शेकवलेलं आहे. पण दुपारी इतका ताप नव्हता, पण आता तिचा अंग तापलेला आहे, तर सो मी तिला आता तापाचं पण औषध देणार आहे. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना डोस दिल्यानंतरला गोळी देता की औषध ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि बर्फाने शेकवायचं असतंच ना, म्हणजे मी शेकवतलं आहे मला त्यांनी सांगितल्याप्रमाणे, दीदीने पण मला सांगितलं की बर्फाने शेकवतात. तसं तुम्ही काय लावता किंवा कोण कोण लोकं गरम शेक पण देतात, म्हणजे असं कपड्याचा, आणि काय काय बर्फ पण लावतात. तर सो मी बर्फच लावले. आता तीन महिने झाले, तीन वेळा तिचे डोस झाले, तर तीन चार महिने झाले तिचे डोस झालेपासून तेच करते मी. आणि असा डोस दिला तर म मला खरंच सांगते ना, मला खूप भीती वाटत होती तिची की, आणि आपल्याला बघवत नाही की आपल्या डोळ्यासमोर आपल्या बाबूला इतकं मोठं इंजेक्शन टाकलं. आणि तिचे जे इंजेक्शन आता कंटिन्यू दिलं तिला, एक हातावर दिला, लगेच तिला तोंडामध्ये टाकला, लगे राईट साईड मग लेफ्ट साईड असं करून कंटिन्यू दिला. आणि ती इतकी रडत होती ना, खूप रडत होती. आणि हां, आणि एक सांगायचं, शक्यतो डोस जे ते गव्हर्मेंटलाच द्यायचे असं सगळेजण बोलतात, तर मी गव्हर्मेंटलाच देते डोस. अंगणवाडीमध्ये आमच्या इथे गावामध्ये एक शाळा आहे, तिथे डोस देतात, तिथे मी घेऊन जाते बाबूला. तो पुस्तक होता, त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं आपल्याला किती डोस द्यायचे ते. म्हणजे आपण प्रायव्हेटला पण डोस देऊ शकतो, पण प्रायव्हेटपेक्षा बोलतात गव्हर्मेंटचे द्यायचे असतं असं बोलतात सगळे, घरातले पण बोलत होते.
तर सो मी गव्हर्मेंटलाच दिले डोस. आणि हा मला कुठल्या तरी ताईने कमेंट केली होती की ती Riyanshi तुझ्या बेबीला कोणतं डायपर यूज करते, कोणतं, तर त्यासाठी मी तुम्हाला बोलली होती की मी तुम्हाला नक्की मी तुम्हाला रिप्लाय देईन, पण बट मला लवकर नाही द्यायला भेटला, पण इतका पण लेट नाही झाला, पण मी तुम्हाला रिप्लाय देते की मी माझ्या बेबीला कोणतं डायपर यूज करते ते. तर हे बघा तुम्ही बघू शकता, मी माझ्या बेबीला हे वाले डायपर यूज करते. त्याचं नाव आहे किडल केअर. हे किडल केअरचे डायपर आहेत, ते मी यूज करते. मी असं एकदाच मोठी बॅग आणते, मी दिवसभर तर नाही लावत, पण जेव्हा रात्रीचं तर कंपल्सरी डायपर लावते मी, कारण की डायपर लावल्याशिवाय ती स्वतः पण कम्फर्टेबल झोपणार नाही आणि आपली पण झोप होत नाही, म्हणून डायपर लावायचा असतो. स्टार्टिंगला मी डायपर नव्हती लावत, पण नंतर मी लावायला स्टार्ट केलं, कारण की माझी झोप खरंच पूर्ण होत नव्हती आणि तुम्हाला तर म्हणजे सीझर होतं, त्याच्यामुळे थोडंसं आराम तर पाहिजे. ॲटलिस्ट रात्रीचे तीन तास तरी झोप यायलाच पाहिजे. झोप तेवढी नाही लागत बेबीच्यामुळे, पण त्यासाठी मी डायपर लावायला स्टार्ट केलेला. तर मी हा एकच ब्रँड तिला यूज करते पहिल्यापासून, आणि खरं सांगते काय कुठला प्रमोशन वगैरे काहीच नाही आहे. तर हा आहे, हा एकदाच मोठा पॅकेट मी मागवते किंवा मग आमचे पप्पा आहेत, म्हणजे सासरे, त्यांना सांगते आणायला. तर याच्यामध्ये ना एकूण सेवन्टी पॅन्ट्स आहेत आणि एवढं भारी आहे ना डायपर गाईज, तुम्हाला सांगते ना मी. गाईज मीन्स माझे जे ताई असते ना, जे बहिणी बघतायत ना ब्लॉग, त्यांना माहिती करून घ्यायचं होतं की Riyanshi बाबूला कुठला डायपर यूज करू, ते तुम्हाला मी सांगते. तुम्ही यातलं डायपर बघू शकते बघा, काय क्वालिटी आहे डायपरची, एक नंबर क्वालिटी आहे आणि पूर्ण आहे ना कम्फर्टेबल आहे आणि पूर्ण हा बारा तास सोक करतो आणि एकदम हे असं घातल्यासारखं पण वाटत नाही आणि खूप सॉफ्ट आहे बघा, खूप जास्त सॉफ्ट आहे. ह्याची एवढी छोटी घडी होते म्हणजे तुम्ही विचार करा. आणि मी कधी पण कुठे पण बाहेर जाते मग तिला हेच डायपर यूज करते, असं नाही की बाहेर गेले म्हणजे मी मेडिकलमधनं घेते वगैरे असं काही नाही, मी सोबत ठेवते हे डायपर. खूप छान आहेत, सॉफ्ट आहेत आणि ना कमरेला पण तिला असं कधीच म्हणजे हे डायपर मी लावलं ना तेव्हा पण तिच्या कमरेजवळ किंवा असं इथे साईडला कधीच तिला असं काही रॅशेस वगैरे बिलकुल आलेले आलेले नाही आहेत. जर कधी कधी मी कामाच्या गडबडीत असेल आणि जर तिचा डायपर काढायचं राहिलं असेल, समजा जास्त वेळ झाला तरी पण काही होत नाही याच्याने. हा खूप छान डायपर आहे आणि लीक पण होत नाही मेन गोष्ट म्हणजे, आणि मस्त आणि याच्यामध्ये सगळ्या साईज भेटतात. तर हे डायपर मी तुम्हाला सांगते पण की माझ्या सासऱ्यांनी आणलं होतं, आणतात कुर्ल्याला एक मोठं दुकान आहे तिथून आणलं आहे. तर मला वाटते जवळजवळ त्यांनी ना कितीला माहिती आहे का, म्हणजे हे ऑनलाईन पण तुम्हाला भेटेल किडल केअरचे, पण त्यांनी तिथून आणलं होतं. तर हे समथिंग मला तर आठवत नाही, पण त्यांनी ना मला वाटते साडेसहाशे का सात सातशे रुपयाचं आणलं होतं मला वाटते, सातशे हां सातशे रुपयाचं. त्याच्यामध्ये सत्तर पॅन्ट्स भेटतात आपल्याला. तर आणि खूप छान आहे आणि मस्त एकदम, खूप भारीच आहे, एकदम कम्फर्टेबलच आहे आणि पूर्ण बारा तास हे प्रोटेक्ट करतो.
आणि मला तर खूप जास्त आवडले हे आणि मी हेच मागवते. आणि याच्या आधी म्हणजे बाबूला बसत नव्हतं, बाबूची जास्त तब्येत नव्हती म्हणून मग एका ब्रँडचे मी यूज करायची, तर त्याच्याने तिला थोडं थोडं रॅशेस पण यायचे. आणि त्याचे जे साईडचे जे हे असते ना, ती कडा पूर्ण अशी कडकच होती. सो तर ते मी बंदच केलं आणि मी हे यूज केले. आणि मला हे कोणी सजेस्ट नाही केलं, आम्ही पहिल्यांदा हे यूज करून बघितलं आणि मी पोकोचे पण यूज यूज केले, ते पण ठीक होते, पण हे जरा जास्त कम्फर्टेबल आणि जास्त भारी आहेत म्हणून मी हे यूज करते. तर मी मॅमी पोकोचा जो रेडवाला आहे ना तो यूज करायची मी. तर हे खूप छान आहे. हे माझ्या बेबीचं होते डायपर, मी हे डायपर लावते बाबूला. आणि बाकी काही नाही, आजचा दिवस असा गेला. आणि तुम्हाला खरं सांगू ना गाईज यार, बाबू झाल्याच्या नंतर सिरियसली आपल्यासाठी आपल्याला वेळ कमी भेटतो. ज्यांना ज्यांना एक्सपिरियन्स असेल ते लोक पण आता विचार करत असेल, त्यांना पण माहिती असेल की बाबू झाल्यानंतरला काय कमी होतं काय जास्त होतं, ते त्यांना माहिती असेलच. कमेंट करा नक्की मला काय कमी होतं बाबू झाल्याच्या नंतरला, कारण की नाही आता जास्त एक्सप्लेन करू शकत. सो आणि असं काय नाही, सगळे जेव्हा बोलतात की आम्ही आहोत ना गेला, आम्ही आहोत ना गेला, पण कोण नाही, आपल्याला आपलं करायचं असतं, आपल्यालाच बाबूला सांभाळायचं असतं रात्रीचं पण. फक्त समोरची व्यक्ती एक आवड, बाळ आवडतं म्हणून घेतात असं असतं, पण सांभाळायचं आपल्याला असो त्रास आपल्याला होत असतो. तर कधी म्हणजे असं आपल्याला समजा कोण असेल त्यांना बेबी होणार असेल तर हा विचार करू नका की कोणावरती डिपेंड आहे आपण वगैरे काय नाही, तर आपलं आपल्याला करायचं आहे. आणि हा विचार करून म्हणजे ॲक्सेप्ट करा ही गोष्ट. मी तर सांगते की आपल्या ब बच्चूचं आपल्यालाच करायचं, आपल्यालाच सांभाळायचं त्याला पूर्ण रात्रीचं बोला दिवस कधीही एनी टाईम. आणि मेन गोष्ट काय काय बाळाचे आहेत ते आईशिवाय राहत पण नाही, पण तरी पण आपल्याला फोकस आपल्या बेबीकडे द्यायचं असतो त्या टायमाला. एकीकडे नवरा असतो, नवऱ्याकडे आपण लक्ष द्यायचं असतं, बेबीकडे पण फॅमिली असते, आपली कामं असतात, प्लस ते सोडा आपल्या स्वतःकडे पण आपल्याला लक्ष द्यायला भेटत नाही. पण सो मी असं काही करत नाही, माझ्याकडे लक्ष देतेच देते. मी मध्ये मध्ये खूप स्वतःकडे दुर्लक्ष केलं होतं, त्याच्यामुळे माझे ब्लॉग्स पण यायचे नाही, मी स्वतःकडे नीट लक्ष पण द्यायचे नाही, काय नाही. पण आता मी एवढा वेळ काढते ना, आणि प्लस तेव्हा मी काम पण कमी करत होते, पण आता काम पण घरातलं भरपूर सारं काम करते आणि बाबूला पण सांभाळते आणि सगळ्या गोष्टी करते. तर ते त्याच्यावरती एक मी स्पेशली व्हिडिओ बनवेन, मी कसं सगळं मॅनेज करते आणि करते ते. सो तर आजचा ब्लॉग कसा वाटला तो मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून तुमच्याकडे क्वेश्चन्स असेल किंवा तुम्हाला असं वाटतंय Riyanshi तू या स्टेजमधनं गेलीस त्याच्यावरती एक व्हिडिओ बनव किंवा या टॉपिकवरती आम्हाला सांग तुझा एक्सपिरियन्स, तुम्ही माझा एक्सपिरियन्स तुम्हाला नक्कीच सांगेन. तो आता किती वाजले, खूप जास्त लेट झालं, साडेबारा वाजून गेले. चला बाबूला मी बाहेर झोपवलं होतं हॉलमध्ये, तर तिला घेऊन येते आतमध्ये आणि मग मी झोपते. तशी पण ती दोन चार तास झोपेलच, त्याच्यानंतर ती पुन्हा उठेल, पुन्हा मी तिला फीड करणार, परत झोपेल, परत उठेल दोन दोन तासांनी असेल. तर चला गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि कोणत्या विषयावर तुम्ही व्हिडिओ घेऊन येऊ हे मला नक्की सांगा. तोपर्यंत टाटा.